Willbert प्रॉपर्टीजच्या नव्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. कणकवली शहराजवळ मुंबई गोवा हायवे लगत तुम्ही जर क्लिअर टायटल NA plots बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कणकवली शहरापासून 15 मिनिटांवर आणि नांदगाव बाजारपेठेपासून 5 मिनिटांवर आम्ही घेऊन आलो आहोत 3 ते 6 गुंठ्याचे NA plots. डिमार्केशनसह अंतर्गत रस्ते विकसित केलेले असून प्लॉटपर्यंत लाईटची व्यवस्था आहे. शहराच्या धकाधकीपासून लांब निसर्गरम्य वातावरण तुमचा दिवसभराचा थकवा घालवून मन प्रसन्न करते. नांदगाव बाजारपेठ जवळच असल्याने जीवनावश्यक वस्तू सहज उपलब्ध होतात. कणकवली शहर जवळच असल्याने हॉस्पिटल्स, सरकारी कार्यालये, नामवंत विद्यालये 15 मिनिटांवर आहेत. Sindhudurg तील प्रमुख रेल्वे स्टेशन कणकवली 15 मिनिटांवर असून नांदगाव रेल्वे स्टेशन 7 मिनिटांवर आहे. मोपा इंटरनॅशनल विमानतळ 1 तासावर तर Sindhudurg विमानतळ पाऊण तासावर असल्याने येण्या जाण्यासाठी हा प्रोजेक्ट सोयीस्कर आहे. आपल्या प्रोजेक्टपासून गोवा सव्वा तासावर असून देवगड, विजयदुर्ग, कुणकेश्वर, मालवण, आचरा, वेंगुर्ला, शिरोडा ही पर्यटन स्थळे तासाभराच्या अंतरावर आहेत. अधिक माहितीसाठी Willbert प्रॉपर्टीजशी संपर्क साधा.